नमस्कार. आता आहे ना चार वाजले, चार वाजता ना व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर मस्त आज आहे ना तिळीचे लाडू बनवते मी. आज आहे तीन तारीख, तर आज आहे ना मी हळदी कुंकू बनव करणार आहे आणि उद्या चार तारीख तर हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस, म्हणजे उद्या आहे ना रथ समाप्ती आहे. तर आज हळदी कुंकू करून घेणार आहे मी. तर ह्या वर्षी ना चार तारखेला रथ समाप्ती आहे, त्या दिवशी हळदी कुंकाचा शेवटचा दिवस आहे. तर आज तीन तारखेलाच मी करून घेते आहे. तर त्यासाठी हे तिळीचे लाडू करते आहे. तर तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतले मी चांगले. तर तीळ एक वाटी घेतले, शेंगदाणे पाऊण वाटी घेतले, शेंगदाणे कमी घेतले आणि त्यानंतर इकडं गुळाचा पण पाक करून घेते. तर हे लाडू आहे ना मी हळदी कुंकवासाठी बनवतीये. तर बघा पाक काय अजून झाला नाही, पाच एक मिनटं परत चांगला शिजू देतीये. आणि एका साईडला एका गॅसवरती ना लगेच रबडी पण करते इकडं. तर मस्त अशी दूध आटून घेते, घरचंच दूध आहे आमचं हे. तर दोन्ही पण कामं चालू आहे. हे बघा पाक पण होत आला आहे. तर आता आहे ना चेक करून बघतीये पाक झाला का काय. पाण्यात थोडासा गुळाचा पाक टाकला का त्याची जर गोळी झाली ना तर पाक झाला समजावा. तर बघा गोळी पण झाली आहे, पाक झाला आहे. तर आता आहे ना जी आपण तीळ भाजलेली आहे ना ती आणि शेंगदाणे टाकून मिक्स करून घेऊ चांगलं. तर पटपट मिक्स करून घ्यायचा आणि गॅस बंद करून टाकायचा, नाही तर कडक होऊन जातं, पटकन मिक्स नाही होत आणि लाडू पण खायला कडक लागतात. तर हे बघा असे छोटे छोटे लाडू आहे ना बनवून घ्यायचे. थोडंसं हाताला पाणी लावायचं, नाहीतर आहे ना चटके बसतात, मग असे छोटे छोटे करून घ्यायचे. तर असेच आहे ना सर्व लाडू मी बनवून घेते. आणि आज आहे ना सकाळपासून सार सारखी आवर आवरा चालू आहे. हळदी कुंकू करायचं असलं म्हणजे का सर्व घरामधली तयारी करायची असते. तर चालू आहे आमचे पण तसंच करायचं काम. घरं वगैरे सर्व पुसून घेतली आहे स्वच्छ पाण्याने आणि मिठाने, आणि थोडंसं हळद पण टाकली मी. हळद पण लक्ष्मीकारक असते ना, त्यामुळं हळद मीठ पण टाकलं आहे. घरं पुसून घेतली, त्यानंतर उंबरठा पण पुसून घेतला, स्वच्छ वाळला आहे तो. त्यानंतर त्यावरती पण लेपन करते, हळदीचं लेपन करून घेते. तर उंबरठा पण आपला आपल्याला उंबरठ्यामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो ना, त्यामुळं आपण उंबरठ्याचं पण लेपन करून घ्यायचं. तर ही सर्व ही सर्व तयारी करून घेते मी. आणि मला मदतीला दीदी पण आहे, ती पण डेकोरेशन करते मध्ये थोडंसं. आ ज्या घरामध्ये वस्तू आहे ना त्याचंच डेकोरेशन करून घेतोय आम्ही. तर सर्व अशी तयारी झाली, आता मी माझी तयारी पण करून घेते.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे ना मी हळदी कुंकू करणार आहे. उद्या उद्या शेवटचा दिवस आहे हळदी कुंकवाचा. तर आज आहे ना आम्ही हळदी कुंकू करून घेणार आहे ना, रथ स समाप्ती आहे. तर उद्या शेवटचा दिवस. आज मी मस्त असं डेकोरेशन केलं आहे आणि छान असे तयार पण झाली आहे मस्त. तर एकदम थोडक्यात आणि घरगुती साहित्यामध्ये केलं आहे. तर दा
तर बघा सर्व आवरून झालंय. रांगोळी पण काढून घेतली, मस्त अशी रांगोळी काढून घेतली, दीदीनीच बन काढली रांगोळी पण. आणि इथं हळदीचं लेपन करून दिवे पण लावून घेतले. आता संध्याकाळचे साडेसहा वाजले, तर मस्त संध्याकाळचे साडेसहाला दिवे वगैरे लावून घेतले. छान असं डेकोरेशन मी दाखवते, थोडक्यातच केलं आहे आम्ही.
तर बघा इथं देवापुढं पण छोटीशी अशी फुलांची सजावट केली आहे. हळदी कुंकू ठेवलं आहे थोडंसं पानावरती आणि दिवा लावून घेतला आहे देवाला पण. आणि इकडं पण थोडंसं असं डेकोरेशन केलं आहे थोडंसं. तर बघा मस्त असं डेकोरेशन केलं आहे दीदीने, मस्त केलं आहे ना डेकोरेशन, छान असं डेकोरेशन झालं आहे. आता संध्याकाळचे म्हणजे साडेसहा वाजले, मी बायकांना पण सांगितलं आहे त्या पण येतील. तोपर्यंत आहे ना मी आपल्या घरातल्या देवाची पण पूजा करून घेते, देवाला पण वाण देते, कारण देवाला पण वाण द्यायचा असतो ना, त्यामुळं देवाला पण वाण देऊन घेते. त्या देवाला पण हळदी कुंकू लावून घेतलं आणि आपली तिळगुळ असते ती पण दिली आणि वाण पण दिले. वाण झाकून द्यायचा असतो ना, त्यामुळं वाण पण झाकून दिला आहे मी देवाला. त्यानंतर आमच्या शेजारच्या वहिनी पण आल्या होत्या, तर आम माझ्या नात्यानी वहिनी लागतात त्या, त्या पण आल्या होत्या, त्यांना हळदी कुंकू दिलं. आणि संध्याकाळची वेळ असते ना, कसं ज्याला जसा टाईम भेटतं तर तसं येत असतात, एक एक बायका येत असतात हळदी कुंकवासाठी. तर प सुरुवातीला वहिनीच आल्या होत्या, शेजारी आमच्या आजी बसलेले आहे आणि ना त्यांना हळदी कुंकू लावलं, त्यांनी पण मला लावलं. त्यानंतर वाण दिला आणि मी ना रबडी बनवली होती ती दिली त्यांना. तर अशा पद्धतीने ना मी प हळदी कुंकू केलं. आणि संध्याकाळची वेळ असते ना, त्यामुळं सगळ्यांचंच स्वयंपाकाची गर्दी असते, ज्याला जसा टाईम भेटेल ते तसं येत असतात. मी सगळ्यांना फोन करून दिले होते, त्यामुळं जास्तीत जास्त त्याच्या टायमानुसार येतील. तर आता आहे ना सुरुवातीला वहिनी येऊन गेल्या, त्यानंतर मग बाकीच्या बायका येतील. तर त्या बर बराच वेळ त्या आम्ही गप्पा मारीत बसलो होतो, त्या पण बसल्या. आणि खेड्यात कसं असतं, मळ्यातून आल्यानंतर मग घरी गाई जनावरांचं काम असताना ते करून आणि मग बायका येत असतात. संध्याकाळचे जवळजवळ सात साडेसात होतात, त्यानंतरच बायका येतात मग सगळ्या. तर जशा जशा येतील तसं तसं मी हळदी कुंकू लावत होती, करत होती, त्यांना देत होती. तर चला आता आहे ना शेजारच्या काकून त्या पण आल्या आहे, त्यांना पण हळदी कुंकू देऊन घेती. तर त्यांना हळदी कुंकू दिल्यानंतर परत दुसऱ्या काकू आल्या होत्या, त्यांना पण देते. ह्या सगळ्या माझ्या काकूच आहेत, म्हणजे चुलत्या लागतात माझ्या, इथं शेजारीच राहतात त्या. तर त्यांना पण हळदी कुंकू देऊन घेतलं मी आणि त्याच्यानंतर वाण दिला. त्या बी बराच वेळ बसल्या होत्या आजी संग गप्पा मारीत, आजीच्या मैत्रिणी त्या.
तर हे बघा इथं आहे ना माझ्या जाऊबाईन ते आलेले आहे आणि चुलत सासूबाई पण आहे. आणि जे एक नंबर मी हळदी कुंकू लावलं ना ते मा नात्याने ना सूनबाई लागते ती आमची, तर ती तिला पण हळदी कुंकू लावलं. आणि इत ज्या हळदी कुंकू लावताय ना मला त्या सासूबाई आहे. तर इथं मग तिचीवाली छोटी दिदी आलेली, तिला पण आहे ना तिळीचे लाडू देते आहे. आणि जाऊबाई पण आहे तिकडून आहे दोघी पण. तर दाखवते मी तुम्हाला, यांना बी तिळगुळ देते आहे. तर ह्या बघा या दोघी माझ्या जाऊबाई आहे आणि छोट्या ननंदबाई आहे त्या. तर या दोघींना मी हळदी कुंकू लावते ना, त्या माझ्या दोघी जाऊबाई आहे. तर अशा पद्धतीने मी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
कांदे निंदायला जायला होते.
कुठं?
स्वतः
काय काय ना तुला नाही आवडत का?
तिला उन्हाळी आहे का?
हा, उन्हाळा आमचे नाही, त्यांचे पडजी फेडायला.
असं कसं ऊन लागायचं बाई, लयच अवघड ऊन.
आज लय ऊन लागायचं दुपारा.
कुंकू लावते ठळक, हळद लावते किंचित, गणेश पाटलांसारखे पती मिळाली हेच माझे संचित.
नेक्स्ट कोण आहे?
शीतला ती राहिली,
आता नाव आठवावं लागेल ना.
नाही,
अर्चना राहिली.
अर्चना.
नका तिकडूनच घ्यावं.
परिका काकू थांब ना.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, भाऊसाहेब पाटलांचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
शीतल काकू.
काय म्हणू गं आता मी? तुमचं सर्वांचं मान राख.
नाही, परत घ्या ना एकदा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, गणेशरावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचं मान राखून.
शीतल काकू.
बाबा आले ऐकायला तुमच्या.
भया काय म्हणत्या? ए
सीता बसली अंकावर, संत राम बसले राज्यावर,
अंकावर.
तिकडे बस ना, त्या आत तुकडे बघ ना.
सीता बसली अंकावर.
सीता बसले अंकावर, संतोष पाटलांचं तेज माझ्या कुंकावर.
मम्मी तू.
आता पाठ करून
आता मी राहिले का?
हा.
घे.
उमरीच्या झाडाखाली दत्त घेतो विसावा, अंकुश पाटलांसारखा पती मला जन्मोजन्मी असावा.
बाई घे.
मला नाव आठवा ना.
अय बाई घ्या ना.
गंगेची वाळू चाळणीनं साळू, उठा उठा दसरा पाटील आपण सरी पाटील.
खाली बस ना नाही तर.
गेलं ते गबाळात त्यांच्यावाले कुठं तरी पडले.
ते म्हणे डबल काढावं लागेल तुम्हाला. थांब, मी तुम्हाला देते, थांब.
काय?
ज- अगं देते ना तुम्हाला.
मला नाही.
हा मग धरा.
दूध आहे.
तर बघा, व्हिडिओची एंडिंग मी इथंच करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मग स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.